दिवस असो की रात्र, अर्थातच अहोरात्र, जर का प्रत्येक सर्वसामान्य भारतीयाच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकासाठी रस्त्यावर जर कोणी असेल तर तो police. सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे या ब्रीद वाक्यावर खऱ्या अर्थानं आपली भूमिका बजावणारा जर कोणी असेल तोही आहे police. हा police हा शब्द जो आहे हा प्रत्येकाला आधार देतो, प्रत्येकाला सक्षम बनवतो, प्रत्येकाला आपल्या अडीअडचणी समस्या यासाठी अत्यंत निराकरण करणारा जर कोणता शब्द वाटत असेल तर तोही आहे police. दिवस असो की रात्र, ऊन असो की काहीही असो, पाऊस असो, प्रत्येक ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात असतो police. पण याच पोलिसाच्या प्रत्येक कुटुंबाच्या रक्षणासाठी म्हणून झटणाऱ्या या police दलातील या कर्मचाऱ्यासाठी पाच मे दोन हजार सोळाला एक महत्वाचा निर्णय तत्कालीन police आयुक्त दत्ता पडसलगीकर यांनी घेतला होता. आपल्याला माहिती आहे की एक police कॉन्स्टेबल रवींद्र पाटील याने एक आराखडा केला होता, जाहीर त्यांच्याकडे सादर केला होता की आठ तास ड्युटीचा. दत्ता पडसलगीकर यांना सुद्धा तो अहवाल आवडला होता आणि अर्थातच त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आठ तास police कर्मचाऱ्याची ड्युटी याचा निर्णय घेतला, राबविला. देवनार police ठाण्यापासून जी सुरुवात झाली, महाराष्ट्रातल्या पाहता पाहता police ठाण्याची सुरुवात झाली, आणि एवढंच नाही तर आपल्या देशातला हा पहिला प्रयोग म्हणून त्याची अत्यंत वाखाणणी सुद्धा झाली. पण पुढे काय, पुढे कोरोना आला, आणखी हा सगळा जो आठ तास ड्युटीचा जो एक तयार केलेला प्रयोग होता तो मात्र संपला आणि पुन्हा police बारा तास, तेरा तास, चौदा तास अशा प्रकारची ड्युटी सुरू झाली. आता सोळा हजार नवीन police दलामध्ये कर्मचाऱ्यांची भरती होते. आता तरी हा निर्णय होणार का? पोलिसांना सुद्धा कुटुंब असतं, त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा अनेक प्रश्न, समस्या, विवंचना असतात की योग्य ती वेळ प्रत्येक police कर्मचारी आपल्या कुटुंबियांना देऊ शकत नाही, याचा फटका बसतो, आणखी कुटुंबामध्ये अंतर्गत कलह वाढतो. आपल्याला महिला सक्षमीकरण आपण म्हणतो, पण महिला एकाच वेळेस बाहेर सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचं काम करते, पण त्याचबरोबर आपल्या घरी सुद्धा तिला लक्ष द्यायचं असतं, अनेक वेगळ्या प्रकारच्या जबाबदारी सुद्धा असतात. पण महिला पोलिसांना सुद्धा अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत असतो. आणखी प्रत्येक ठिकाणी इतरांच्या रक्षणासाठी रस्त्यावर कटिबद्ध असलेला जो असतो police, तो मात्र स्वतःच्या कुटुंबियांना वेळ देण्यामध्ये मात्र असमर्थ ठरतो. पुन्हा एकदा पोलिसांना आठ तास ड्युटी द्यावी अशा प्रकारची मागणी जोर पकडते. police कर्मचारी जे आहेत दबक्या आवाजात अनेक चर्चा करतात. अनेक वरिष्ठ police अधिकारी आपल्या खाजगी गोष्टीसाठी सुद्धा police कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात वापर करत असतात. वरिष्ठ police अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांच्या सुद्धा तैनातीमध्ये असतात कोण, तर police. कायदा आणि सुव्यवस्था हे त्यांचं जे प्रमुख काम आहे ते प्रमुख काम राहतं बाजूला. आणखीन police रस्त्यावरची आपली ड्युटी करत असताना सुद्धा या सगळ्याच ठिकाणी जर का स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तोही असतो police. हा सुद्धा एक माणूस असतो, खाकीमधला एक माणूस असतो, त्यालाही एक कुटुंब असतो, त्यालाही एक परिवार असतो, त्यालाही एक मान सन्मान असतो. police दलामध्ये सुद्धा अनुकंपा तत्वावर भरती झालेल्या अनेकांना कठोर संघर्ष करून या दलात येण्याची वेळ आली नसते, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. वर्षानुवर्ष अनेक वर्ष सर्व्हिस केल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस एखादा वरिष्ठ अधिकारी कोणतरी येतो, ज्युनियर अधिकारी येतो, आणखी तो सांगतो अरे बॅग उचल, तर त्यावेळेस काय भूमिका आणखीन काय भावना त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मनात असेल हे शब्दात सांगता येत नाही. याची जाणीव प्रत्येकानं ठेवणं आवश्यकता आहे. आवश्यकता आहे. लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक मुंबईत होऊ घातल्या आहे, maharashtra त होऊ घातल्या आहे. या पार्श्वभूमीवर जर का कामाचा अधिकाधिक ताण जर का पोलीस दलावर होणार असेल तर तो टाळण्यासाठी म्हणून जर का गृहमंत्र्यांनी निर्णय घेतला, पोलीस आयुक्तांनी निर्णय घेतला, पोलीस महासंचालकांनी निर्णय घेतला, तर त्यांना धन्यवाद देणारा कर्मचारी असेल तोही त्यांचा आपला असणारा पोलीस. या पोलीस कुटुंबियांच्याकडनं सुद्धा त्यांना जे धन्यवाद मिळतील ते सुद्धा शब्दात न सांगणारे नक्कीच आपल्याला म्हणता येईल. आवश्यकता आहे या विषयाला पुन्हा एकदा गांभीर्यानं घेण्याची. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रवीण शेट्टीचा प्रशांत बाग, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.